36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भारतीय स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त सिंदेवाही तहसील कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण सकाळी 9 वाजता संदीप पानमंद, तहसीलदार शिंदेवाडी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विविध प्रशासकीय विभागाचे प्रमुख अधिकारी, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. शाळा आणि महाविद्यालय येथील विद्यार्थिनी शालेय पोशाख, पारंपरिक आणि विविध वेशभूषेमध्ये उपस्थित झाले असल्यामुळे आकर्षक ठरले. पोलीस पथक, होमगार्ड पथक प्रामुख्याने उपस्थित होते. झेंडावंदन झाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक अनिल चांदोरे यांनी तहसीलदार यांना सलामी दिली आहे. त्यानंतर तहसीलदार संदीप पानमंद यांनी उपस्थितांना स्वतंत्र दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी विशांत लोखंडे, चंद्रपूर.